हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आपण टायटल बघितले, त्यामुळे आपल्याला माहीत आहे विषय काय आहे. आपले आजूबाजूला पण असं आपण बघितलेलं असते. हां, इथे आपण prakash कौर आणि hema malini, दुःखी कोण आहे, कोणाचं दुःख काय आहे ह्याच्याबद्दल थोडंसं बोलूया. आता prakash कौर ह्यांचं लग्न 1954ला झालं, तेव्हा त्या फक्त 19 वर्षाच्या होत्या आणि तेव्हा dharmendra कोणी नव्हते. हां, अगदी पंजाबमधले खेडेतला एक साधा मुलगा. अशा वेळी त्यांचं लग्न झालेलं आहे. आणि नंतर dharmendraजी मुंबईला आले. त्यांना पहिल्यापासून सिनेमात काम करायचं खूप हौस होती, इच्छा होती, म्हणून ते मुंबईला आले. स्ट्रगलिंग चालू झालं. तेव्हा prakash कौर पंजाबचे त्यांचे खेडेगावातच राहून आपले मुलांना मोठे करत होत्या. त्यांना 4 मुलं, सनी, बॉबी आणि विजेता आणि अजिता, 2 मुली 2 मुलं. हे मुलांचं संगोपन करत होत्या त्या. त्या मीडियापासून कायम लांब राहत होत्या आणि अरेंज्ड मॅरेज होतं त्यांचं. असं सगळं चालू असताना 1980मध्ये, तोपर्यंत hema malini पण सिनेमात आलेल्या होत्या. ड्रीम गर्ल म्हणून त्यांचे काय सुंदरतेला सगळं जग त्यांच्याकडे बघत होतं, ड्रीम गर्ल म्हणून. असे dharmendra पण त्यांचे प्रेमात वेडे झाले, खरं वेडे झाले. का म्हणजे ॲक्च्युअली असं म्हटलं जाते, hema malini काही तयार नव्हती म्हणे, हां, तरी तू माझ्याशी लग्न केलं नाही तर मी काहीतरी जीवाचं बरं वाईट करून घेईन असं ते म्हणाले. म्हणताना शेवटी तिनं हो म्हटलं असं वाचायला मिळते. अशा वेळी खूप सगळं मीडियामध्ये, न्यूजपेपरमध्ये सगळं आलं. अहो, prakash कौरांना काय झालं असेल विचार करू शकतो का आपण? आपण स्त्री म्हणून नक्की त्यांचा विचार आपल्या लक्षात येईल. कोणी काही आपण जेवायला घेतलेलं आपण ताट देऊ कोणी, पण कुठलीही स्त्री आपले नवऱ्याला दुसरी बरोबर द्यायला इच्छा असणार नाही. म्हणजे त्यांचं दुःख केवढं असेल, तरी त्या अगदी शांतपणाने आपले मुलांना बघत होत्या अगदी. आणि डायव्होर्स मात्र ते पहिल्यापासूनच सांगितलं होतं, मी काही झालं तर डायव्होर्स देणार नाही आणि मुलांची आणि माझी जबाबदारी ही तुझीच असणार आहे, हे ते dharmendraला सांगितलं होतं. तोपर्यंत इकडे हेमामालिनी बरोबर त्यांचं एकत्र कामं करत होते, इंडोर आउटडोर बाहेरगावी जायला लागायचं, असे त्यांचं जवळीक आली आणि खूप प्रेम झालं एकमेका. तेव्हाचा अगदी रोमॅन्टिक कपल होतं तो. सगळीकडे मीडियावर, पेपरमध्ये सगळीकडे त्यांच्याबद्दलच बोललं जायचं. आता लग्न करायचं ते आपल्याला माहीत आहे, आपल्या हिंदू धर्माप्रमाणे पहिली पत्नी असताना दुसरं लग्न करू शकत नाही, केलं तर ते इलिगल होते. मग काय करायचं, म्हणजे dharmendraजींचं प्रेम खरं होतं. हां, मग ते ठरवलं आपण धर्म बदलायचा, म्हणून ते स्वतःचं नाव दिलवर खान म्हणून ठेवून घेतलं. हेमामालिनी झाल्या आयेशा आणि त्यांचं लग्न झालं. लग्न झालं तर खूप त्यांना क्रिटिसिझम पण फेस करावं लागलं. आणि नंतर हेमामालिनी त्यांच्या गावात साऊथमध्ये आपले इंडियन पद्धतीनं पण लग्न झालं. म्हणजे त्या लग्न होताना dharmendraजी 4 मुलांचे वडील होते, विचार करा. आणि सनी देओलचं आणि हेमामालिनीचे वयाचं अंतर फक्त 8 वर्ष. म्हणजे dharmendraजी आपले मुलापेक्षा फक्त 8 वर्षांना लहान असलेले, सॉरी लहान नाही आहे, मुलापेक्षा 8 वर्षांना फक्त मोठ्या होत्या हेमामालिनी, त्यांच्याशी लग्न केलेलं होतं. घरातलं सगळं बघा कसं झालं असेल. हां, दोन्हीकडे येणं जाणं असायचं. हां, तरी हे बघा हेमामालिनी पण बिझी होत्या, त्यांचे भरतनाट्यमचे नाट्याचं हे सिनेमे आणि नंतरचे काळी आपल्याला माहिती आहे राजकारणात गेले 10-12 वर्षापासून हे सगळं चालू असताना हळूहळू dharmendraचं ओढा हेमामालिनीकडे कमी झाला. हेमामालिनीला दोन्ही रोल आई आणि वडील म्हणून करावे लागले. नो डाऊट वाढदिवस ह्याला त्याला येणं जाणं असायचं, पण हेमामालिनी तशा मनानं खंबीर होत्या, बोल्ड होत्या, त्यामुळे ते सगळं ओढ्या आणि प्रेम खरं होतं, दोघांचंही प्रेम खरं होतं.
पण हे आज आत्ता आपलं हे दुःखी कोण? आता हे बघा, दोघी दुःखी मला वाटते. हेमामालिनी म्हणून काय, हे बघा, ऐश्वर संपत्ती असलं म्हणजे सगळं सुख मिळते असं आहे का हो? नाही आहे. त्या पण खूप दुःखी आणि परवा सगळं बघितलेला प्रकार तो काही मला आता बोलायचा नाही आहे. त्यामुळे ते नाही दुःख होत होता, नो डाऊट प्रेम होतं, ते दोघंही रोमॅन्टिक कपल म्हणून सगळीकडे त्यांच्या, अहो तेव्हा तरी एक गाजलेलं प्रकरण एक सांगते, तुम्हालाही बरेच जणांना माहीत असेल. पहिले वेळेला डिलिव्हरीला हेमामालिनी गेल्या होत्या दवाखान्यात, तेव्हा पूर्ण दवाखाना म्हणे dharmendraनं बुक केलं होतं, म्हणजे आपल्या बायकोशिवाय पूर्ण दवाखान्यात दुसरा कोणी पेशंट असू नये, म्हणजे सगळ्यांचं कॉन्सन्ट्रेशन, अटेन्शन आपल्या बायकोकडे असावं. म्हणजे त्यांचं प्रेम खरं होतं ह्याच्याबद्दल हे नाही आहे. त्यामुळे प्रेम खरं होतं तरी समाजातनं हेमामालिनीला कधी आत्तापर्यंत बायकोला मिळावं ती किंमत समाजाकडनं मिळालेली नाही. नो डाऊट dharmendraजी काही कमी केलं नसेल, पण एवढ्यात काय कोरोनाच्या काळात त्याचे नंतर आता सगळी वेळेला dharmendra आपला खंडाळा लोणावळ्याला आपला फार्म हाऊस होते तिथेच होते आणि प्रकाश कौर म्हणजे त्यांची पहिली पत्नी ह्या त्यांच्याबरोबर होत्या शेवटपर्यंत. आपल्या आणि हिंदू संस्कृतीप्रमाणे प्रकाश कौर हे ना समाजाकडनं आजूबाजूनं सगळ्यांकडनं हवा तर रेस्पेक्ट मिळत होतं, त्याच्याबद्दल काय नाही, पण त्यांचे मनात हे दुःख होतंच, नक्की दुःख असणार आहे. आणि हेमामालिनी त्या म्हणून सुखी झाल्या का? त्याही तेवढ्या म्हणावं तेवढ्या नो डाऊट त्या म्हणतात माझे मार्गदर्शक तेच होते, नवरा सगळं काही ते होते, ते मला काही कमी केलं नाही आहे, ते चांगले पिता पण होते, हे सगळं म्हणाल्या तरी नो डाऊट त्या पण बिझी होत्या, त्यामुळे त्यांना जाणवलं नाही, नाही ते नक्की जाणवलं असतं. प्रकाश कौर पण म्हणतात चांगले पिता होते ते सगळं, पती चांगला नसेलही म्हणतात, म्हणजे त्या ॲटलिस्ट एक्सेप्ट करतात. पण मला ह्या दोघींचंही काय एक कौतुक करण्यासारखं आहे, म्हणजे दोघी खूप संयम आहे. एवढं मनात दुःख असलं तरी कुठे सुद्धा ते रिपोर्टर्सनी काही विचारलं, काही केलं तरी कधी एकमेकींबद्दल काही वाईट बोललेलं नाही दोघी पण, prakash Kaur पण, hema Malini पण. hema Malini पण खूप संयमी, खूप रेस्पेक्टफुली वागणाऱ्या. नो डाऊट त्या कधी ह्यांचे घरी गेल्या नसतील, त्यांचे कधी हे फारसं काही एकी नव्हती आणि कशी असणार? It is quite well, after all ते पण ह्युमन बिईंग्स आहेत. त्यामुळे आपण एक्सपेक्ट पण करू शकत नाही आहे. आपण आपल्या आजूबाजूला पण असले कितीतरी केसेस बघितले असतील, त्यामुळे आपल्याला माहीत आहे दोघी दुःखी होत्या. मला एकच म्हणायचं आहे, पुरुष चूक करतो पण भोगायला लागते तर स्त्रियांना. हो, ह्यांची कोणाची चूक नाही आहे, Prakashची तर बिलकुल नाही आहे, hema Maliniंची पण नाही आहे, पण दोघींनाही दुःख मात्र भोगावं लागले. आपल्याला काय बोलायचं आहे ह्या विषयावर मला कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. Have a good day.